बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, एक तीर एक कमान, अरे आवाज दो, आवाज दो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा या कार्यक्रमाचा स्वागत अध्यक्ष या नात्याने मी मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय सतीशदादा पेंदाम, तुम्ही या आदिवासी अधिकार परिषदेची दुसऱ्यांदा आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये निवड केली, त्याबद्दल आमच्या जुन्नर तालुक्यातल्या तमाम आदिवासी बांधवांच्या वतीने दादांचा मनपूर्वक आभार मानतो. व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत, ते सर्व मान्यवर, उपस्थित माझ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेला माझा आदिवासी बांधव आणि विशेषतः माझ्या जुन्नर तालुक्यातला शेतकरी बांधव, जो आदरणीय पवार साहेबांकडे अत्यंत आस लावून पाहत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा रयतेचा विचार होता आणि या संपूर्ण देशामध्ये त्या रयतेचा विचार पुढे कोण घेऊन जात असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. बिरसा ब्रिगेड कुठल्याही पक्षाला बांधील नाही, पण एक नेता या देशातला आहे जो आमच्या अधिकाराची बात करतो, ते म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. म्हणून बिरसा ब्रिगेड पवार साहेबांना इथं बोलवत. काहींना वाटतं, आता इथं उल्लेख केला आमच्या त्या तरुण बांधवांनी प्रवीण, की याची बी टीम आहे का सी टीम आहे, असं अजिबात नाही. आदिवासी हिताची जो बात करणार, त्याच्या हिताचं जो बोलणं करणार, त्या दृष्टिकोनातूनच तो नेता पुढे जाईल याचा पक्का मानस या सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यापासून तर थेट नागपूर आणि त्या गडचिरोलीपर्यंत हा प्रत्येक नेत्याचा हा निश्चित प्रकारे आहेतच. आदरणीय साहेब, आदिवासी समाजाला वेगळं महाराष्ट्र शासनाचं बजेट आपण लागू केलं. या महाराष्ट्र शासनामधून 9.3% बजेट माझ्या समाजाला दिलं. हा समाज सातत्याने इकडे तिकडे जाण्यापेक्षा त्याचा हक्काचं बजेट झालं पाहिजे. पण ते बजेट आता धोक्यात आलं की काय, अशी हक्काचं बजेट जे आपण दिलं होतं, कुठल्याही पक्षाचा जरी राज्यकर्ता असला तर इथून पुढच्या कालावधीमध्ये या समाजाला त्याचा तो न्याय आणि हक्काचा अधिकार हा प्राप्त करून दिलाच पाहिजे.
या जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका आणि खेड तालुक्यामध्ये जो माझा आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये राहतो, पाण्यापासून वंचित होता, डोंगर दऱ्याचं रक्षण करत होता. ही भोळी भाबडी जनता कायम या पृथ्वी तलाचा, निसर्गाचं आजपर्यंत रक्षण करत आलेले आहेत. काही लोक आपल्याला आदिवासी नाही, वनवासी म्हणतात, पण आपण वनवासी नाही. या धरतीचे खरे मालक, या जमिनीचे खरे मालक, पूर्वीपासून निसर्गाची जपणूक करणारा जर कोण असेल तर तो माझा आदिवासी बांधव आहे. आता म्हणतात देशाचं तापमान वाढत चाललंय, जगाचं तापमान वाढत चाललंय, ग्लोबल वॉर्मिंग, निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे, निसर्गाची जपणूक करा. पण पूर्वीपासून आपल्या निसर्गाची जपणूक करणारे कोण होते? तर आपण सर्वजण लोक होते. म्हणून तर आज आम्ही सर्वजण एक चांगल्या विचाराने, चांगल्या दिल्याने, एक चांगल्या निसर्गामध्ये जगत आलेलो आहोत. भविष्यामध्ये आपलं रक्षण करण्याची जबाबदारी आमची सगळ्यांचीच आहे. त्या परिसरामध्ये पाणी पोहोचवण्याचं काम बऱ्यापैकी आपण पिण्याच्या पाण्याच्या माध्यमातून केलेलं आहे. त्या परिसरामध्ये रस्ते असतील, शाळा असतील, शिक्षण असेल, त्या जुन्नर आंबेगावमध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आदरणीय साहेब, या तालुक्यात जे 6 आश्रमशाळा आहेत त्या 6 आश्रमशाळेला जवळपास 7-7 कोटी रुपये देऊन अद्ययावत केले. एवढंच नाही तर माझ्या आदिवासी विभागाच्या या आश्रमशाळेमध्ये कोरोना काळात कोविड सेंटर चालू केलं.